शिवसेनेचे मंत्री असतील, दोन्ही आमदार असतील, हे महायुतीमध्ये मुघलांप्रमाणे कायम आक्रमण करत असतात. आणि महेंद्र थोरवेंचं तर मला खास करून आश्चर्य वाटतं.
महायुती सरकारमध्ये रायगड जिल्ह्याचा पालकमंत्री पदाचा वाद काही जुना नाही. राष्ट्रवादीचे sunil tatkare तर शिवसेनेचे bharat gogawale या दोघांमध्ये शाब्दिक वाद होतच असतो. काही दिवसांआधीच तटकरेंनी भरसभेत भरत गोगावलेंची नक्कल केली होती. त्याला प्रत्युत्तर म्हणून गोगावलेंनी उत्तरही दिलं. पण आता या वादात एंट्री घेतली ते शिंदे गटातील आमदार महेंद्र दळवी यांनी.
त्याचा सन्मान करणं हे खऱ्या अर्थाने त्या अक्कलवान नेत्याचं काम निश्चित होतं. पण नेहमीची सवय, जे पाहिजे ते आपल्याच पदरामध्ये पाहिजे. ज्यांना मालकत्व झालेलं नाही आहे त्यांनी रायगडचं पालकत्व स्वीकारू नये. पहिलं मालकत्व स्वीकारा. खऱ्या अर्थाने ते जर साध्य केलं तर तुम्हाला पालकत्व स्वीकारण्याचा अधिकार निश्चित आहे. तुम्हाला मालकत्वच नाही आहे आणि नेहमीच काय झालं की आपल्यालाच पाहिजे. पण आता बरेचसेंना परवा त्यांनी सांगितलं, या नॅपकिन फिरवून अगदी सगळ्या गोष्टींनी दाखवलं त्यांनी, पण तो खांद्यावरती घेतला. खांद्यावर आपण कधी घेतो टावेल किंवा नॅपकिन? एखाद्या वाईट प्रसंगामध्ये आपण घेतो. बरेचसे तर काखेत घेतात आणि ती सवय उभ्या महाराष्ट्रात ज्ञात आहे, माहिती आहे. आणि 4 वेळा त्या नॅपकिनने चमत्कार करून दाखवलेला आहे. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खरं आहे की आमची चूक खऱ्या अर्थाने आम्हाला भोवली.
sunil tatkare यांनी केलेल्या bharat gogawale यांच्या नॅपकिन नकलीचा शिंदे गटातील आमदार दळवी यांनी चांगलाच समाचार घेतला. सगळं काही मलाच पाहिजे, नेहमी आपल्याच पदरात पाडून घेण्याची sunil tatkare यांची सवय आहे. त्यामुळं ज्यांना मालकत्वच नाही त्यांनी रायगडचे पालकत्व स्वीकारू नये, असा टोला अलिबाग मुरुड मतदारसंघाचे आमदार दळवी यांनी रविवारी महाड येथील bharat gogawale यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यात तटकरेंना लगावला. तुम्ही मालकत्व स्वीकारलं आणि ते साध्य करून दाखवलं तर तुम्हाला पालकत्व स्वीकारण्याचा अधिकार निश्चित आहे, असा सुद्धा खरमरीत टोला तटकरे यांना लगावला. आगामी काळात राष्ट्रवादीसोबत युती नको, भाजप शिवसेना युती म्हणून निवडणूक लढवू. दळवींच्या या विधानामुळे राजकीय वर्तुळात मोठी चर्चा सुरू आहे. तर याच पार्श्वभूमीवर आता राष्ट्रवादीचे नेते आनंद परांजपे यांनी दळवींचा चांगलाच समाचार घेतला.
काल पुन्हा एकदा युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणस्पर्शाने पवित्र झालेल्या रायगड भूमीतनं कलयुगातील मुघलांच्या वंशजांनी आपली गरळ ओकली. प्रांताध्यक्ष खासदार sunil tatkare साहेब तर 2029ला पुन्हा एकदा रायगडचं नेतृत्व करून लोकसभेला विजयी होतीलच, पण ज्या रुमालाचा उल्लेख आपण केलात त्या रुमालाने आपला चेहरा लपवून आपल्याला पुढचं आयुष्य जगायला लागणार नाही ना, ही रायगडची जनता तुमच्यावर वेळ आणेल. कायम प्रांताध्यक्ष खासदार sunil tatkare यांच्यावर खालच्या पातळीची टीका करणारे शिवसेनेचे मंत्री असतील, दोन्ही आमदार असतील, हे महायुतीमध्ये मुघलांप्रमाणे कायम आक्रमण करत असतात. आणि महेंद्र थोरवेंचं तर मला खास करून आश्चर्य वाटतं की मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे, मला त्यांना आठवण करून द्यायची की 2019 मध्ये तर शिवसेनेमध्ये त्यांचा प्रवेश झाला. बाळासाहेबांचे संस्कार नाहीत, पण तुमचे डान्सबारचे संस्कार टेबलवर नाचताना अखंड भारताने गुवाहाटी इथे बघितलेले आहेत. त्यामुळे महेंद्र दळवी, महेंद्र थोरवे आपल्या अवकाधीत राहा आणि पुन्हा प्रांताध्यक्ष खासदार sunil tatkare यांच्या नादाला लागू नका.